अहिल्यानगरात धार्मिक गट रस्त्यावर आल्यानं तणाव, आंदोलकांवर पोलिसांकडून लाठीमार, धर्मगुरूंचा अपमान झाल्याचा दावा. अहिल्यानगरमध्ये रांगोळीवरून वाद, मुसलमानांनी रांगोळीवर आक्षेप घेतला. पोलिसांच्या विनंतीनंतरही मुस्लिमांकडून दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी काही समाजकंटकांना ताब्यात घेतलं. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन देखील पोलिसांनी केलं आहे.
अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतोय महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
आणि समाजकंटक शोधलेच पाहिजे ना. शेवटी पोलिसांवर जे लाठी तुम्ही दगडफेक करता आणि तुम्ही शांततेने आंदोलन करा ना एखादं करायचं तर, पण याचा अर्थ तुम्हाला दगडफेक किंवा पोलिसांवर अधिकार दिलेला नाही ना. तर सगळ्या जे जे त्या CCTV त्या व्हिडिओमध्ये सापडतील, जे आरोपी जे लोक असतील सगळ्यांना आरोपी करावा अशा सूचना दिलेल्या आहेत.
रांगोळीच्या माध्यमातून मुस्लिम धर्माच्या भावना दुखवल्याबद्दल दोन व्यक्ती विरोधात कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये शेख अल्तमश सलीम जरीवाला यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील एक व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. कुणीही अफवावर विश्वास ठेवू नये.
दोन समुदायांमध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीने जी वक्तव्य केली जातात आणि अशा पद्धतीने वक्तव्य करणाऱ्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रोत्साहन देण्याचा जो एक दुर्दैवी प्रयत्न होताना दिसतो, हा कुठेतरी थांबायला हवा. जातीय सलोखा हा निर्माण झाला पाहिजे. शांतता ही प्रस्थापित होणं गरजेचं आहे, कारण कुठल्याही अशांत प्रदेशामध्ये कधीही विकासाची जी गोष्ट असते ही तितकी प्रभावीपणे राबवता येत नाही. आणि त्यामुळे मी कायम असं म्हणतो की पोटातल्या आगीला जी भाकर लागते त्या भाकरीला जातही नसतो आणि धर्मही नसतो. त्यामुळे तो रोजगार निर्माण होण्याच्या दृष्टीने, ते उद्योगधंदे निर्माण होण्याच्या दृष्टीने ही शांतता हवी आणि शांतता होण्यासाठी हा जो एक जातीय सलोखा असायला हवा, सौहार्दाचं वातावरण जे असायला हवं, हे सगळ्यांच्या ही एक नैतिक जबाबदारी.